नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर तुम्ही बघताय ना काय कुरकुरीत आणि क्रिस्पी आज आपण मेदूवडे बनवलेले आहे आणि ते पण एकाच पदार्थापासून. तर चला कसे बनवले ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. आता हा रवा बारीक आहे, जो झिरो साईजचा रवा किंवा मग जो चिरोटी म्हणतो रवा, तो रवा घेतलेला आहे. तर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. आता त्यानंतर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर इथे 1 कप आपण रवा घेतला होता म्हणून 2 कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ छान असं मिक्स करून पाण्याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. छान अशी उकळी आल्यावरतीच आपल्याला जो रवा आपण घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. पाणी जर थंड असेल तर मग आपल्या रव्याच्या इथे गुठळ्या होऊ शकतात. इथे कडकडीत उकळी आल्यानंतर जो 1 कप आपण रवा घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचं आणि सारखं असं आपल्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे याचे इथे गुठळ्या होणार नाही. तर 1 ते 2 मिनिट हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला गोळा तयार झालेला आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाही. अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे बॅटर थोडंसं गरम आहे म्हणून मी हे साईडला ठेवते. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं. थोडंसं इथे आपल्याला खोबरं घ्यायचं. थोडंसं इथे मी डाळ्या घेतलेल्या आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या, 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या, त्यानंतर कोथिंबीर घेतला. थोडंसं आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला हे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं. तुम्ही खोबऱ्याच्या जागी शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. तर इथे मस्त बारीक ते आपलं वाटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मस्त अशी खमंग फोडणी घालूया. त्यासाठी मी इथे एक पळी गरम तेल केलेलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आपल्याला घालायचं. त्यानंतर इथे मी काही कढीपत्त्याची पानं घातली, थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आणि अशी मस्त खमंग फोडणी मी यामध्ये घालतीये. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली मेदूवड्यासोबत खाणारी चटणी तयार झालेली आहे. तर चला साईडला आपण जे रव्याचं मिश्रण ठेवलेलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे, हलकंसं इथे गरम आहे. आता मी या हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि मस्त इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या नाही. जर तुमच्या पिठामध्ये गुठळ्या झाल्या असेल तर तुम्ही एखादा ग्लास किंवा आमटीची जी पळी असते किंवा पेला असते त्यांनासुद्धा असे इथे मिक्स करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे सॉफ्ट इथे गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं तेलाच्या हाताने मळून घ्यायचं म्हणजे पीठ हाताला चिपकणार नाही. तुम्ही बघू शकता छान इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे मेदूवडे बनवून घेऊया. तर इथे मी परत हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं, छोटासा गोळा आपल्याला असा घ्यायचा आणि अशा हातावर त्याला परत सॉफ्ट करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिथे मी परत हा गोळा हातावर असा मऊ करून घेते आणि असा त्याला गोल आकार देऊन जसे मेदूवडे असतात त्या पद्धतीने त्याला आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, मध्यम आकारात, मोठे छोटे अशा पद्धतीने. तर इथे मी बनवून घेतला, त्याला मध्ये असं आपल्याला होल पाडून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले मेदूवडा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला दुसरासुद्धा बनवून दाखवते. छोटासा गोळा हातावर घ्यायचा, परत त्याला हातावर सॉफ्ट आणि मऊ करून घ्यायचं आणि मेदूवड्यासारखा आकार देऊन इथे आपला वडा बनवून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेल्या संपूर्ण पिठाचे वडे बनवून घेते. हे वडे अजिबात सुकत नाही, अगदी कोणी सहज ज्यांना बनवता येत नाही ते सुद्धा अगदी सहज इथे आपले मेदूवडे बनवले जातात. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण वडे बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघितले आहे, एकच कप इथे आपण रवा घेतला होता आणि एकच पदार्थापासून आपण इतके सारे इथे आपण मेदूवडे बनवू शकतो. तिथे संपूर्ण वडे बनवून झालेले आहेत. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता हे मेदूवडे आपल्याला मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. मेदूवडे तळत असताना गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा, म्हणजे वडे हे आपले छान तळले जातात, आतून सुद्धा छान ते क्रिस्पी होतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त सुरेख असा आपला इथे कलर आलेला आहे. कोणीच म्हणणार नाही हे आपण रव्यापासून बनवलेलं आहे, इतके हे सुंदर वडे इथे होतात. तर राहिलेले संपूर्ण वडे मी इथे तळून घेते. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी ते मध्यम, हलकासा मध्यम करून आपल्याला हे वडे इथे तळून घ्यायचे. तर राहिलेले संपूर्ण वडे मी इथे तळून घेतलेले आहे. हे वडे एवढे क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात, अगदी 10 मिनिटात होतात, कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये. जर कोणा तुम्हाला काही बनवायचं असेल सकाळच्या नाश्त्याला तर हे crispy medu vada एकदा नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल की हे वडे किती क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे आणि अजिबात हे वडे तेलकट झालेले नाही. तर अशा पद्धतीने मेदू वडे एकदा नक्की करून बघा. आणि मुलांना सुद्धा असं बाहेरचं न देता घरच्या पद्धतीने हायजेनिक पद्धतीने आपण हे असे मेदू वडे देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता किती छान इथे आपले मेदू वडे झालेले आहे, कलरसुद्धा त्याला फार सुरेख आलेला आहे. तर तुम्हाला मी एक दाखवते ते किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता असं हाताने जरी दाबलं तर बघू शकता किती कुरकुरीत आहे, किती क्रिस्पी आहे, आतून छान असे सॉफ्ट जाळीदार झालेले आहे. हे मेदूवडे तुम्ही आपण जी चटणी बनवलेली आहे त्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने एकदा मेदूवडे नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजची किचन टिप बघूया. तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि एक लसणाची पाकळी टाकावी, यामुळे ही लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्रास अजिबात होत नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.